गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून आता.
गुड आफ्टरनून झाले ना.
गुड आफ्टरनून गाईज. आता आम्ही आलो तो शोसाठी. हे बघा, इकडे शो आहे. सौरभ भोसलेचा ग- चांगला मस्त शो होता भाई. पहिल्यांदा दादा अटेंड केला मी पण. कधी असं लाईव्ह शो स्टँडअप कॉमेडी कधी लाईव्ह आम्ही अटेंड नव्हतं केलेलं. तिघं जण आलो आम्ही. हा बघा, तन्मय, विराज आणि मी. बाकीच्यांचं काय नेहमीच असतं त्यांचं काय, खालीवर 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 का नुसतं करत बसतात, फालतूगिरी नुसती. भावानू, आत्ताच जस्ट मगाशी चालू आहे आम्ही शो बघून. सगळं शो एक नंबर होता. खरं सांगतोय, सगळेजणांनी असं यायला पाहिजे भाई. आता सौरभ भोसले, हो सौरभ भोसले भाई, मी पहिल्यांदा अटेंड केला शो त्याचा, मस्त वाटला मला आणि फीडबॅक पण दिला तिथं चांगलं. फोटोही काढलेला, फोटो मी टाकेन व्हिडिओमध्ये. पण खरंच असे प्रयोग आपल्याकडे व्हायला पाहिजेत. आणि त्यांनी स्पेशली एक सांगितलं त्यांना, कोकणात जेवढे क्रिएटर आहेत, आता मी आहे अजून जास्त एवढं नाही, पण जे व्हायरल आहेत, क- जे व्हायरल आपले इंस्टाग्रामवरती आहेत, जे यूट्यूबला आहेत, जे आपल्या कोकणाच्याबद्दल खूप सांगतायत, त्यांना सपोर्ट आपण करायला पाहिजे खरंच. आणि जे स्टँडअप कॉमेडी असे आहेत, जे टॅलेंटेड आहेत, त्यांना आपण पुढं सपोर्ट करायला पाहिजे. तो स्पेशली तो बोलला सौरभदा की कोणीतरी आहे, जेव्हा कोणतरी त्यांच्या कोकणातून एक असं माणूस कोण करेल स्टँडअप शो आपल्यापैकी, तेव्हा तो बोलेल मी काहीतरी इथं केल्याचा फायदा आहे. तर भावानो, हे आत्ताचं एवढंच आहे. हे आता क्लिप कट करेन मी यानंतर. आता अभ्यास करायचा आहे. मेसमध्ये काय भेटलं नाही जेवण आज, डायरेक्ट कॅन्टीनला जाऊन फ्राईड राईस घेतलेलं, खाल्लेलं ग. आणि आता अभ्यासाला सुरू करायचे. फिटिंगचे डायग्राम काढायचे आहेत. दाखवतो तुम्हाला फिटिंगचे डायग्राम काय आहेत आमचे. हे फिटिंग डायग्राम दाखव ना मला एक मिनिट, दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ कट करायला लागेल जरा. हे आता फिटिंगचं आमचं, माझं नाही आहे, माझ्या मित्राचं आहे. माझं अजून ड्रॉइंग काढायचे आहे. हे झालं सगळं स्ट्रक्चर. हे बघा, हे तरी यांनी खूप साधं काढलं नाही, फेंट शेडिंग बिडिंग काय केला नाही आहे. माझं आम्हाला बोलले सर की फे शेडिंग करा, हे करा. फिटिंगचं काय सांगू तुम्हाला आता, दुःख आहे एक असं इंजिनिअरिंगमध्ये हाच दुःख फक्त एवढा त्रास असतो. बाकी आता त्रास घ्यायची सवय झाली आता आम्हाला. बाकी काय, आता पोरं गेले खेळायला, आपण आता जाऊया तिकडे. आता हे बंद करून सगळं थोड्या वेळाने लिहून माझं जरा डायग्राम काढतो आणि पटकन तुम्हाला घेऊन घ्या खेळायला घेऊन जातो डायरेक्ट. क्रिकेट मस्त खेळतात तिकडं. मला बोलवायला मगाशी, पण मीच जरा बोला अभ्यास करून येतो जरा थोड्या वेळात. जाऊया आपण, चला आता.
नको नको, नो बॉल म्हण, नो बॉल.
आमचा हा आमचा अंपायर बघा किती सिरियस आहे, सिरियस गडी.
आता नो बॉल म्हण.
हा बॉलर टाकला बॉल.
हा विषय कसं बरगडलो, विषय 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 थांब, हे विषय बरगडलो. अरे अंपायर अंपायर गेला, अंपायर गेला.
अंपायर गेला सोड बस. थांब ना जरा. ए जाट्या, ए जाट्या, ए लावड्या, ए अरे निळा शर्ट, ओ बॅट्समन मार ना काहीतरी.
ए ए इथे सगळे पोर लागलेत, इथं अर्धी पोर आहेत.
ए खाली बस, खाली बस. प्रेक्षक वर्गावर खाली बस.
झूम करतो बा, फाटेल जरा फोटो.
वड्या खाली बस.
हा, तिकडे काय पोरगा.
इथून बस. आई घातली.
काय लागा गोट्या. M R R M.
M R R M.
अरे वा रे तुम
अरे मिस्टर ऋग्वेद मिस्त्री.
हो का? हा
ते चड्डीला फोकस कर त्याचे, शिवमच्या चड्डीला फोकस कर.
अरे ए
ए खाली बसा रे प्रेक्षक, प्रेक्षक खाली बसा,
प्रेक्षक, आम्ही प्रेक्षक आहे ना,
खाली बस के दिसत ना रे तिकडचं ग्राउंड.
आम्ही प्रेक्षक बनू ना.
कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन आहे.
खाली बस.
कॅमेरा पण हा विकेट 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 पडते का बघूया, विकेट पडते का बघूया. हा का हो रहा है तुमको?
फाटलं. ए पळ, अरे पळ ना रे, काय पळतो तू? आतापर्यंत तीन रन झाले पाहिजे.
ते आराम आराम आहे, आराम आराम करा बरं. गोटू
तीन बास का सहा बोलला असतास.
मारून घे.
गोटू तुझी कमी आहे की कॅमेरा घे तुझ्या आता जरा.
हा.
आमची कमिटी कमी पडते रे, तुझी कमी. केदार आहे केदार.
पळ पळ अजून एक.
पळ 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 पळ,
ए पळ, अरे पळ,
धाव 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 धाव.
ए ओए पळ, ए पळ, ए अजून एक, अजून एक. हे किती ओव्हर झाले सोम्या?
किती बॉल झाले?
सोम्या बॉल ओव्हर किती?
पाच बॉल झाले, पाच बॉल बावीस.
निहाल
वाईड आहे, वाईड आहे. घ्या एक पोझिशन स्टाईल करा, खाली बसा असं. दमला, हा दमला, ओके.
हा हे स्टाईल जरा वेगळी वाटत.
ए हलवते रे त्याला,
Finolex club cricket club
तो तसलं काही करत नाही तो.
टी ट्वेंटीची प्रॅक्टिस करताना निहाल बॉलर इथं बॉल टाकत असताना इथं वाईट.
जसप्रीत बुमराह आमचा, जसप्रीत बुमराह आमचा.
सस्ता जसप्रीत बुमराह सस्ता.
ए लवड्या काय रे असं करतो?
नाही नाही, सस्ता कुलदीप यादव.
सस्ता के एल राहुल,
सस्ता कुलदीप यादव,
सस्ता के एल राहुल. पुढे जा, मार मार.
स- सस्ता हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या सस्ता आमचा यो.
विकेट.
हार्दिक पांड्या आला, सस्ता हार्दिक पांड्या.
हे संपली का मॅच?
चालू.
अशा तऱ्हेने आता सेकंड इनिंग चालू होईल.
सेकंड इनिंगची सुरुवात चालू झाली आता, बघूया आता किती कोण कोण मारतोय ते.
अरे मॅच संपली का इनिंग संपली?
कोण किती पाण्यात आहे समजेल आता, कोणाची टीम बेस्ट आहे. बे बेस्ट बॅट.
आमच्या झाले षडयंत्र चालू, षडयंत्र चालू आहे.
जागेवर मी चांगली टाकतोय. जागेवर एक, तीन आणि चार, संपलो विषय.
Bowling
मी धावून टाकणार.
third party, third party, third party, third party करा आलंय, थर्ड पार्टी करा आलंय. दुसऱ्या टीमचं इकडे आलंय.
ए चल ए, एक दोन एक दोन तीन चार.
आपला आपला नाही.
जरा डिस्कशन आमचं गावठीप्रमाणे आहे, पण आहे चांगला आहे. तर बघूया, डिसिजन करतायत मोठ्याने, बघूया आता किती काय करतायत. मी कुठल्याच टीम मध्ये नाही आता, बघूया पुढच्या मॅच मध्ये घेतात काय आम्हाला. घेतला नाही तर मजा आहे, नाहीतर व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची आपली.
To back R M.
ए गोट, आज गोटू भाऊ सोबत बरेच दिवसानंतर गेलोय आणि ब्लॉग लेट येणार आहे आमचं, खूपच लेट येणार आहे.
Hi guys.
कारण परवा रविवार ना, परवा रविवारी गेलो ना मी, रविवारी मी आणि विराज दोघं गेलो होतो. त्यानंतर आज वार ब- उजडलाय बुधवार.
बुधवार.
बुधवार मला ब्लॉग संपवायचं आठवतोय बघा, म्हणजे आता किती आम्हाला बिझी ठेवली नाही शेड्यूलमध्ये.
आज वार बुधवार, चार कापल्यात, उद्या चार कापायचे.
आमचा आता पेपर आहेत म्हणून आम्ही जरा बिझी आहेत, अभ्यासाच्या मार्गाला लागलोय.
ऐ शपथ.
जरा तुम्ही समजून घ्या, जरा लेट होईल.
ब्लॉग ब्लॉग बरोबर एक महिन्यानंतर येतोय, एक महिन्या.
आज चार कापल्यात, उद्या चार कापायचे.
आता डीमार्टला चाललोय आम्ही. डीमार्टला गेल्यानंतर डीमार्टची मस्त मस्ती बघा, मस्ती बघा डीमार्टची आमची कशी असते ती.
तुम्ही बघू शकता आमची पब्लिक पब्लिक.
पुढे जाऊ की, पुढे जाऊ. एवढ्या पुरी म्हणणार काय करायला लागला ते पुढे जाऊ.
तुम्हाला आज अख्खा दिवस आमची मस्ती दिसणार आहे.
डीमार्टची मस्ती बघा, तुम्हाला सांगतो. आयला बसमध्ये अर्ध्या पोरीच आहेत रे.
हम्म आपण मागं जाऊन बसायचं.
हे बघा पोरीच आहेत, अर्ध्या पोरीच आहेत.
हे आमचं कॉलनी आहे गाईस, आमचं हॉस्टेल आहे, लेडीज हॉस्टेल.
ले लेडीज असते
या आहेत ना तुझ्याकडे
हे कुठलं पाहिजे?
ह्या ना, डांबर कोण आहेत माझ्याकडे.
काय संपलं? त्या ब्रँड आहे, त्याचा वास जास्त असतो.
त्याचा वास त्याचा वास ते हे बुटा बिटा पण टाकायला टाकू आहेत माझ्याकडे.
आहे ना त्या.
हे गुड नाईट घे वाटाय तुला जावं आपण.
डीमार्ट मध्ये आल्यावर बघा डीमार्ट कसं आमचं आहे.
ओके.
डीमार्ट मध्ये आलोय खरं,
मस्त वास यायला पाहिजे, वास यायला पाहिजे रूम मध्ये वास येतो का?
चाललोय फालतूगिरी. हे बघा सामान किती घेतलंय आम्ही डीमार्ट मध्ये येऊन, सामान किती, एक पेन, एक तेलाची बाटली.
गाईज, हे पण आता रिटर्न करणार आहे आम्ही. हे काय कामाचं नाही, रिटर्न करणार आहे आता. उगाच शो साठी घेतले आम्ही.
हे बघा, हे घ्यायचं काय, हे परवडायचं आपल्याला,
गाईज, तुम्हाला काय घ्यायचं
पाच रुपये,
हे परवडायचं काय?
असेल तर सांगा.
अरे पाच रुपये दे.
हा,
पाच रुपये ऑफ आहे, पाच रुपये नाही आहे ते.
हा, साठ साठ रुपये आहे.
पैसे भरतो आम्ही वरचे, हे तुम्ही हे बाकीचे भरा.
तुम्ही आम्हाला तुम्ही असं प- जरा आम्हाला लाईक बिक द्या, जरा जरा सपोर्ट करा, म्हणजे आम्ही मग हे हे आम्ही नेक्स्ट टाइम
मी हे भरतो. मग आम्हाला तो कुठे
होम होम डिलिव्हरी
घेऊ.
आम्हाला पैसे येतील काय?
करू, होम डिलिव्हरी.
आम्हाला पैसे येतील.
नेक्स्ट टाइम डायरेक्ट आम्ही हे घेऊ, हे घेऊ, हे घेऊ आम्ही डायरेक्ट नेक्स्ट टाइम.
हा, होम डिलिव्हरी. काय आहे ते?
एक मिनिट थांब.
तुम्ही सपोर्ट करा फक्त आम्हाला.
गॅरंटी. तुम्ही जरा जास्त सपोर्ट केला की हे हे घेऊन देऊ तुम्हाला. हे बघा, हे हे घेऊन देऊ तुम्हाला.
ते प्यायचं असते दररोज एक टोपण प्यायचं.
हे हे दोघं जिंदगी आहे.
खोकल्याचं औषध, खोकल्याचं औषध.
तुम्हाला काही मध्ये मध्ये दाखवतो तुम्हाला कसं की ब्लॉग टाकू शकत नाही मी, सगळं चेक करतो आणि सांगतो तुम्हाला.
तुझ्यागिरी चालू आहे आमची डीमार्ट मध्ये येऊन.
पण आम्हाला पाहिजे.
त्यालाच मार व्हिडिओ
त्यालाच मारला.
<laughs>
दिसला नाही गोट्या.
आई शपथ, एवढा बेकार दिसतो.
हम्म चष्मा, हा चष्मा घेतोयस, दिसतो चांगला तुझ्यावरती. मी माझ्यासाठी बघू काय? मी कुठला बघू? मी आता कुठला घेऊ रे चष्मा?
सगळे चांगले दिसतात रे चष्मे, कुठला पण दे.
लेडीजच दिसत जास्त.
बघ ना, काय आवडतं तुला घे.
चष्मा दिसत नाही मला कुठं चांगला इथं.
इथं बारक्या पोरांनी.
हे गिंबल दे रे. सॉरी, आपलं स्टँड दे माझा.
काय पाहिजे?
हात पकडायला एवढा जम कंटाळा येतो मला.
गाईस गाईस गाईस
नुसती खरेदी बघा काय आहे.
ए ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
खरेदी बघा, खरेदी बघा आमची.
उगाच येडतोय.
ही एक टी शर्ट, ही ती एक आपली बनियन टाईप टी शर्ट आहे आपली, जॅकेट असते ना तशी.
मिनी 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 चष्मा लावून मार बोल.
आणि एक टी शर्ट घेतली ब्लॅक कलर. ही काचाकडीची बाटी, हे ह्याची बाटली, हे काय काचाकडीची बाटली घेतला नाही येड्या राखी नुसती.
तीनशे रुपये मागते ती.
आणि हे परफ्यूम आणि ते मगाचं घेतलेलं आहे त्याचं. आमचं एका पोरग्यांनी हा एवढा महागडा घेतला नाही. किती बघा, शंभर रुपयाचा एवढं रूम फ्रेशनर,
ऑफ रोडचं घे.
ऑफ रोडांची घे की हे.
ते पण हॉस्टेलवरती वापरायला. मजा येणार आहे, बघूया जरा अजून.
काय करता, व्हिडिओ बनवता?
हम्म.
इकडे आपण टी शर्ट बघू दे.
ए इकडे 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 ए.
थांब ना, अजून खरेदी राहिली.
इथं हे कसं आहे?
ए ए अरे
आलू बी.
हे काय कर
रेडियम
विराट कोहली, विराट कोहली
अरे हे काय?
रेडियम
थांब मी काढ, थांब माझा फोटो काढ.
बड्डेचा विराट कोहलीचा.
कर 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 नव्याण्णव रुपये.
ते रायडिंग चांगलं आहे.
ए तेरी जरूरत.
डॉन तिकडे कापड घेऊया म्हणते, तुला ऐकत नाही मर्दा.
ए,
थांब ना, हिंडू रे, मजा करू. बाराला जायचं आपण.
वाजलो बारा.
कसं दिसतंय?
अरे
हा मस्त आहे, हा हा मस्त आहे हा.
ए भाई जरा पकड
मला आवडला, पण मी नाही घेणार. हाय माझ्याकडे.
ए मला एखादा घेऊन देणार आहे का नाही कोण चांगला बघून द्या की.
हा घेतलाय ना तू?
जरा, कॅमेरा ऍडजस्ट कर. ए घे.
पेमेंट कर, पेमेंट कर, तुला पाहिजे करून घेऊन देतो.
बघू मला बघू कसं दिसतं इकडं. उघडचा इकडचं बघ, तोंड भरू ना.
थांब ना,
फ्रंट कॅमेरा ओपन कर,
हे व्हिडिओ चालू आहे.
काय घेतलं आज?
फ्रंट कॅमेरा उघड की.
आमचा हिरो बघा कसा दिसतोय,
चांगला वाटतो काय रे?
टॉप विषय.
बॉलिवूडचा हिरो.
चांगला वाटतो काय?
हो, मस्त वाटतं.
मी जरा मी जरा मी जरा मी जरा
चांगला वाटतो काय हा?
ब्रँड.
मी जरा चांगला आहे.
ए खरं विचार, चांगला वाटतो माझ्या
काय गेले कुठं? काय
वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा.
फोटो काढायचा आहे त्याकडे घेतोय.
फोटो बोलले.
फोटो काढायचा आहे.
शंभर रुपये दे त्याला. चला.
हा पण मस्त आहे.
उचला ऋग्वेद, उचलला म्हणजे आपलाच.
हेच ना बरं, ह्या वीस आहे
हा घालून बघ एकदा.
ऋग्वेद उचलला म्हणजे आपलाच.
हा घालून फोटो काढाय का एक सेकंदासाठी?
हा हे बघ.
हे
हा पण ब्रँड वाटतोय.
डॉन.
ब्रँड हॉटेल अरे ते ते नको काढू, ते
काढ बाहेर मध्ये घाल.
तू घाल, तू घाल,
आहेत ना काय.
घेत लागेल मग.
तू घाल ना.
मी घातलाय.
कोपऱ्यात लागेल, एका कोपऱ्याला घाल.
बाटली घ्यायला आलोय
हेच मी सगळ्यात बघितलं.
त्या त्या उठत नाही का?
बाहेर पकड.
यार दोन्ही पण टाक.
मग ही घे ना.
बाटली घ्यायला तिघ तिघ जण बाटली.
ही ही घे. ए
चार
एक
ए ही घे ना.
चार.
एकाची बाटली.
तू तू हे बघ, ही बाटली राहू दे. तू आहेस ना, कुठे गेली?
ही घे.
ही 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 घे,
ए
हा थांब थांब.
ही बाटली घे तू.
हे नका.
ही बाटली, ही बाटली घे तू अशी.
ते गाय गाडी घ्या, एकदा कसं दिसते बघूया. गाय गाडी घे, गाय अडकायला लावली.
एवढं एवढं दोनशे नव्याण्णव देऊन त्या बाटलीत काय आहे?
अरे मग ही बघ ना, ही बघ.
बाय, त्यात एक हे आहे, इमोशन आहे
साठ दहा रुपये जास्त आहे.
इमोशन आहे.
लहानपणीचं. लहानपणीचं इमोशन आहे त्यात एक.
एकशे सत्तर रुपये आपले, एकशे सत्तर म्हणतोय.
ही बघ अशी घे. ही परवडायची नाही रे, परवडायची नाही.
ही बघ स्पोर्टची.
एकोणऐंशी रुपये, हे साठ रुपये, वीस रुपये
ए कॅप्टन, पैसे एक्स्ट्रा कर, पण ही घे असली
स्टँडर्ड आहे भाई.
सोड ना,
ॲक्वा.
अरे भाई,
हट नको एवढं आपण
मला मी अशी घेईन मी आता.
तू गप ना, त्याला घेऊन
घे ना मग.
माझी बाटली आहे ना मी
येतात तुझा आहे की
एवढं नाही म्हणते
तुझा
ह्याच्या
तू गप ना.
तर त्याला
ह्याच्या ए ह्याच्या
तुझी टाकी मला गिफ्ट कर.
तुझी टाकेल.
ब्रँड माझ्या बॉटल आहे, मिल्टनची बाटली वापरतोय मी.
तुझी टाकी मला गिफ्ट कर.
तू ही बाटली मला असली घ्यायची आहे.
ए, माझा बर्थडे, तुम्ही गिफ्ट काहीतरी दिलं पाहिजे मला उद्या.
अरे हो, तू बड्डे असतो ना उद्या. उद्या ह्याचा बड्डेला मी लय मारणार, कुत्रे मारणार.
केक रे केक,
मारायचा नाही, मारायचा नाही.
तू कुत्रे मारणार तुला बड्डे तुझ्या.
केक देतो तुला.
मी गायब होणार आहे उद्या.
तू पण तो पण काय लक्षात ठेवशील, केक देतो
तू भी क्या याद रखेगा
ए माझ्या अशी बॅग आहे बघ सेम माझी बॅग बघ इथं. ए गोट्याला बरं आहे.
सफारी ट्रॉली, त्यात गोट्या बसला अखंड.
माझ्याकडे बॅग बॅग आहे ना माझी अशीच सेम, इथूनच घेतलेली.
तीन हजार
मस्त शेती आहे.
फक्त ते
असली पाहिजे बघ. असली तू.
फक्त ते तीस तीसशे रुपये.
बरं, इथं नो लेडीज वेअर आहे.
ते नोकरी धंदे नोकरी धंदे हो. कसं वाटेल? गोट्या गोट्या गोट्या
एकदम बेकार, एकदम बेकार. मिशन फाइंड गोट्या.
गोट्या वरती मला पाहिजे. ब्लॅक नको रे, ब्लॅक नको, ब्लॅक नको.
ब्लॅक कुठे या असं पण ब्लॅक आहे.
पुढे
कॉलर के पीछे क्या है, कॉलर के पीछे क्या है?
चिप्स आहे, चिप्स आहे. तीनशे नव्याण्णव आहे. तीनशे नव्याण्णव.
चारशे रुपये. ए
सगळे पैसे काढून जमा.
तसा नसते घरात. थांब इकडे दाखव. थांब ना, दाखवतो.
शिवम, अरे शिवम घेऊ नको, शिवम घेऊ नको, शिवम घेऊ नको.
नाही नाही, ते फालतू आहे, फालतू आहे.
परत कट करा मला टाइम लागतो.
उदय आपण आपण कुठं
ए
उदय आपण आपण कुठं
तुझ्या
ए शॉपिंग किती झाली? सोळाशे रुपयाचा घोडा लावले, सोळाशे रुपयाचा मला अखंड तो पण.
अखंड.
हे काय नाही, ऋग्वेदसाठी चिरचुर आहे, बारीक चिरे घे.
बारका आहे ते, त्याचा व्ह्यूज तेवढं गेले की होते तेवढं.
ह्यांची
हा भाई तुम्ही
माझ्याकडे मी माझी खरेदी फक्त तीनशे रुपयाची आहे, बाकी खरेदी यांचंच आहे. तर बघूया जरा
गार घेणार आहे?
माझं तर काय नाही काय.
पॉपकॉर्न पण खाऊन बघूया. चल पॉपकॉर्न घे, पैसे स्पॉन्सर जगदाई भाऊ स्पॉन्सर आहेत,
नाही, मी नाही स्पॉन्सर.
काय कसला माणूस,
तू देणार
स्पॉन्सर तोय गोटे भाऊ स्पॉन्सर,
कसला माणूस?
गार घेऊन येणार
गोटे भाऊ स्पॉन्सर.
माझं मी एक घेतो आणि खातो.
आ केली ना गद्दारी, गद्दारी केली ना.
माणूस पडणार. पाच आले पाहिजे. ओंकार, पाच आले पाहिजे.
आम्हाला पाहिजे,
पप्पू पास हो गया.
चार चार
आम्हाला पाहिजे, माहिती नाही आम्हाला.
पॉईंट पाच कसं येत आहे?
पॉईंट पाच ते माहित नाही बाबा.
पॉइंट पाच ते ऑनलाईन करेल तो.
बरे वेदायला नाही पाहिजे काऊन सोपलं
तू गार खाणार आहेस?
तुम्ही काय
म्हणायचं.
तू गार खाणार आहेस?
बघीन मी काय आहे आज.
बघीन मी काय डोळा.
हा गार, मी जातो तिकडं. तर गाईज, दुपारी आम्ही गेलो होतो डीमार्टला, तुम्ही बघितलं सगळं. ब्लॉग्स तिथं संपला आहे, जास्त व्हिडिओ करा भेटले नाही मला पण. बघू आता पुढच्या ब्लॉगला मी कंटेंट चांगला अजून आणीन. तेव्हा जरा हॉस्टेलमधले काय काय मी काय करतो, दिवसभर काय करतो. मागच्या ब्लॉगमध्ये फक्त काय फालतू रील्स करत होती ती आम्ही टाकलेली फक्त, की बाहेर काय करायला जातो, हे काय करायला जातो, कशी मस्ती करतो. पण बिल्डिंगमध्ये असतो संडेचा बिंडेचा तेव्हा, किंवा असं रँडम कुठे रत्नागिरीत फिरायला बिरायला जाऊ तेव्हा मी नक्की बनवेन व्हिडिओ आणि पोस्ट करेन. आणि इंस्टाग्रामला माझा पे अकाउंट आहे, खाली मी मेन्शन करेन तिथं, तिथं फॉलो करून जा. तिथं पण मी कधी माझे असे एडिट्स बिडिट टाकतो. एडिटिंग करायची असेल तुम्हाला डी एम करा. सध्या तरी अजून प्रोफेशनल एवढी एडिटिंग नाही आहे, पण डी एम करा, जमली तर करून देईन तुम्हाला. आणि जरा लवकर, एवढं लवकर चेंज होणार नाही माझ्या ब्लॉगमध्ये, करू हळू, कारण बोलता बरे व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल पण की मध्ये मध्ये मी ट्रिम्बलिंग खूप करतो आहे. ट्रिम्बल किंवा असं एक्सप्रेशन बरोबर नाही, किंवा असं जरा मध्ये मध्ये ग बोलताना चुकी शब्द बोलतोय, हे बोलतोय. तर गाईज बघा, नक्की व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर पण करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली बेल नोटिफिकेशन आहे ती दाबा, नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला बाय.